시다다라 야다라오, 케체. 시다다라 야다라오, 케체. महाराष्ट्राची कुलस्वामी आई भवानी हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज घटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय जनता पार्टीचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी पंडित दीनदयालजी उपाध्याय भारतरत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी यांना स्मरून मी दादाराव यादवरावजी केचे विधान परिषदेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संधेनाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन धन्यवाद